आवाज सामान्याचा असामान्य, सत्र क्रमांक 13. आज आपण विश्वास या विषयावरती आपण बोलणार आहोत. खरं तर आपण आता महाराष्ट्र विधानसभेच्या इलेक्शनमध्ये आपल्या आपल्या मतदारांनी आपापल्या उमेदवारावरती विश्वास टाकून मत दिलेलं आहे. आता ज्यांच्यावरती जास्त विश्वास आहे ते निवडून येतील, बरोबर आहे ना? कारण हे संख्येवरती आहे. आता हे जे ज्यांच्यावरती जनतेने जास्त विश्वास टाकलेला आहे, तर त्या निवडून येणाऱ्या उमेदवारांनी भविष्यामध्ये काम करताना त्यांच्यावर तर विश्वास वाढला पाहिजे. म्हणून जनतेला काय वाटतं? काय बोला.
विश्वास त्यांनी आमचा विश्वासघात होऊ नये.
हां.
आम्हाला त्यांनी आम्ही ज्या विश्वासाने त्यांना मतदान केलं, त्यांनी आमचे सगळे आर्थिक, सामाजिक सगळे कार्य करावं.
हां. हो.
त्यांच्याकडून अपेक्षा आहे आमची.
हो.
गरिबाचे सुद्धा कामं करावेत.
गरिबाचे कामं झाले पाहिजे.
झाले पाहिजे.
हेलपाटे मारले नाही पाहिजे.
कुठल्याही प्रकारचा भेदभाव न करता जनसामान्याचे प्रश्न सोडवावे.
हो. हो हो इलेक्शन झालं, भेद संपला. जो आला निवडून त्यांनी सगळ्यांचे काम केलं पाहिजे. त्याच्यामध्ये असं काय बुवा, अमक्याने मत दिलं म्हणून त्यांचं काम करायचं, तमक्याने नाही दिलं म्हणून नाही करा, असं नाही करायचं, नाही का? त्यांनी सगळ्यावरती सारखीच माया, सारखंच प्रेम, सारखीच जबाबदारी, सारखंच कर्तृत्व, सारखंच नेतृत्व आणि परत भविष्यामध्ये त्यांना पण अजून त्यांच्यावरती प्रेम करेल असं काम त्यांनी सगळ्यांनी केलं पाहिजे, नाही का? अजून?
जनतेचा विकास केला पाहिजे.
हां.
विकास केला पाहिजे.
विकास केला पाहिजे.
जनतेचा विकास झाला.
हां हां मग जनतेचा विकास केला पाहिजे असं तुम्हाला वाटतं. जनतेने काय केलं पाहिजे? झोपलं पाहिजे 5 वर्ष?
नाही, नाही.
मग?
जागरूक राहिलं पाहिजे.
जनतेने जागरूक राहिलं पाहिजे ना.
लोकप्रतिनिधी आपल्या अपेक्षा पूर्ण करतो की नाही त्याच्याकडे.
हां. 73वी घटना दुरुस्ती, 243 कलम ब याच्यानुसार जी काही सार्वभौम ग्रामसभा आहे, ज्या ग्रामसभेमध्ये गावातील सर्वांनी आलं पाहिजे आणि सार्वग्राम ग्रामसभा गावागावात होऊन त्या गावात होणारे विकास कामाची पूर्ण माहिती घेऊन त्या विकास कामावरती आलेला निधी हा आपला निधी आहे, जनतेचा निधी आहे. तो तो बरोबर खर्च होतो का, योग्य वेळेवर होतो का, गुणवत्तापूर्वक कामं होता का, हे बघण्याची जबाबदारी कोणाची आहे?
आपली आहे.
नागरिकांची आहे.
नागरिकांची.
सार्वभौम ग्रामसभा ही सगळ्यात महत्त्वाची सभा आहे, जी गावातली आहे, ती परमनंट आहे. ती आता त्याला कोणी निवडून देतं का ग्रामसभेला? नाहीच. म्हणून सार्वभौम ग्रामसभा ही सगळ्यात महत्त्वाची सभा आहे. आता आपण जे निवडून देण्यात आलेले 5 वर्षासाठी आहे. 5 वर्षानंतर हे परत नवीन होणार कुणीतरी, नाही का? परंतु ही सार्वभौम ग्रामसभाचे सदस्य कोण आहेत? नागरिक.
सर्व नागरिक.
आणि कधीपर्यंत आहेत? मरेपर्यंत.
मरेपर्यंत.
अण्णा हजारे यांनी सांगितलेलं होतं
हा, म्हणजे जगल्या
गावातली ग्रामसभा ही श्रेष्ठ आहे.
हा, वयाचे 18 वय झालं का तो सदस्य आपोआप होतो.
कारण हे जन्मानं त्याचे सभासद झाले.
बरोबर आहे. बोला बोला, चांगलं बोलताय, सांगा.
जन्मानं सभासद झालेले असल्या कारणानं ग्रामसभेला हे फार महत्व आहे.
सगळ्यात महत्वाची सभा कोणती?
ग्रामसभा.
सभा. त्याच्यानंतर मग त्या बाकीच्या सभा. ग्रामसभा जर बळकट जर झाली तर सगळ्या सभा ह्या चांगल्या चालतील. बरोबर आहे. तर ग्रामसभेचा जय जयकार असो. जय गुरु.
जय.